महान कारुणिक तथागत सम्यक संबुद्ध बोधिसत्व गुरुपेतंग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज या मंगलमय प्रसंगी खाडे हॉल, जाम रोड, मंगळूरपीर, जिल्हा वाशिम या ठिकाणी एक दिवसीय अनागारिका धम्म शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. भीमज्योती महिला मंडळांच्या वतीने या वर्षावासाच्या पवित्र कालखंडामधील वर्षावासाच्या समापनाच्या निमित्ताने या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या शिबिरामध्ये जवळपास नव्वद उपासकांनी सहभाग घेऊन आपल्या जीवनामध्ये अनंत आणि असीम असं पुण्य संपादन केलं आहे. मानवी जीवनामध्ये ध्यान, मनन, चिंतन करणे हे अत्यंत महान आणि असीम असं पुण्यकर्म असतं. मानवी जीवनाला दुःखमुक्तीच्या मार्गाकडे घेऊन जाण्यासाठी आपण सातत्याने शीलपालन केलं पाहिजे, दान पुण्य केलं पाहिजे. स्वतःच्या मनाला परिशुद्ध करण्यासाठी आनापानसतीची भावना, विपश्यनेची भावना आपल्या जीवनामध्ये आपण सातत्याने करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जोपर्यंत मनुष्य स्वतःच्या मनाला संयमित ठेवत नाही, ध्यान, मनन, चिंतन करत नाही, तोपर्यंत आपल्या चित्ताला तो एकाग्र करू शकत नाही. आणि त्यामुळे भगवंताचा धम्म आहे शील, समाधी आणि प्रज्ञा. शील, समाधी, प्रज्ञेचा अभ्यास सातत्याने प्रॅक्टिकली स्वरूपामध्ये आपण केला पाहिजे. आणि त्यामुळे सर्व श्रद्धासंपन्न उपासिकांच्या द्वारा प्रॅक्टिकली धम्माचं आचरण करावं, धम्माचं अनुसरण करावं, या दृष्टिकोनातून या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बांधवांनो, मानवी जीवन फार क्षणभंगुर आहे, परिवर्तनशील आहे. क्षणाक्षणाला मनुष्याच्या जीवनामध्ये परिवर्तन होत असते आणि त्यामुळे मिळालेलं जेवढं काही आपल्याला आयुष्य आहे, या मिळालेल्या आयुष्यामध्ये आपण खूप चांगल्या प्रकारचं शिलाचं पालन केलं पाहिजे, दान पुण्य केलं पाहिजे, प्रज्ञेचा अभ्यास केला पाहिजे. जेवढं अधिक अधिक आपण स्वतःच्या मनाला संयमित ठेवण्याचा प्रयत्न करतो, तेवढं अधिक अधिक सुख आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्राप्त होत असते. आणि त्यामुळे सातत्याने जेव्हा जेव्हा आपल्याला संधी निर्माण होत असते, तेव्हा तेव्हा अशा प्रकारच्या धम्मशिबिराचं आपण आयोजन केलं पाहिजे. धम्मशिबिरामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. स्वतः कुशल कर्म करणे, स्वतः पुण्यकर्म करणे आणि इतरांनासुद्धा त्या कुशल कर्मामध्ये, पुण्यकर्मामध्ये सहभागी करून घेणे हे आपल्या जीवनातील अनंत आणि असीम असं पुण्यकर्म असते. आणि त्यामुळे आपण सुद्धा सातत्याने असे कुशल कर्म करावे, पुण्यकर्म करावे आणि दुःखमुक्तीच्या मार्गाकडे वाटचाल करावी. नमो बुद्धाय.